Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
आषाढी वारीसाठी ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात श्री कान्होजी पाठक महाराज पायी दिंडी पालखी सोहळा महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी यमाई मातेच्या प्रांगणातून श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना. दिंडी चालक मालक हबप आगरकर महाराज, पालखी सोहळ्याचे व्यवस्थापक हबप साकोरे महाराज, केंदूर हबप दत्ता महाराज माशेरे, कनेरसर गावचे ज्येष्ठ आदर्श सामाजिक कार्यकर्ते बाबाजी अर्जुन दौंडकर, मोहनशेठ दौंडकर पाटील, जवाहरशेठ दौंडकर, शिवाजी गावडे, के डी दौंडकर, विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन, पूर कनेरसर गोसासी गावचे समस्त ग्रामस्थ, महिला बंधू भगिनी श्री कान्हू पाठक महाराज पायी दिंडी सोहळा पालखीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडकेसह तानाजी गाडगे, पुणे.
महाराष्ट्र ही संतांची जन्मभूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये अनेक संत जन्माला आले. त्यांच्या दृढ निश्चयामुळे अनेक वारेकरी झाले. काही भगवानमध्ये संप्रदाय वसा आणि वारसा घेऊन समाजाची बांधिलकी जोपासण्याचे संतांनी कार्यरत कामगिरी केलेली आहे. आणि कान्हू पाठक महाराजांची जी ही प्रस्थान दिंडी सोहळा हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज पंढरपूरला चाललेला आहे. त्या अनुषंगाने तुम्ही कशा पद्धतीने नियोजन करणार आहात आणि कशा पद्धतीने तुमचं आयोजन आहे?
कामराज महाराज पालखी सोहळा दुसऱ्या दिवसाचा मुक्काम संपवून तिसऱ्या दिवसाच्या प्रवासासाठी प्रस्थान करत असताना या ठिकाणी कनेरसर ग्रामवासी असतील, पूर ग्रामवासी असतील, यांनी सर्वांनी अतिशय उत्कृष्ट अशी वारकऱ्यांची सेवा केली. कान्होराज महाराजांनी जी शिकवण दिली, जे भागवत धर्माची सेवा करण्याची शिकवण सर्व वारकरी भाविकांना दिली, त्याचा वसा आणि वारसा घेऊन सर्व वारकरी मार्ग होत असतात. खऱ्या अर्थानं पाहिलं तर वारीबरोबर नामयज्ञाबरोबर समाजसेवेचा वसा आणि वारसा हा सोहळा यापुढं करणार आहे आणि या पाठीमागं देखील या पालखी सोहळ्याने असे उपक्रम राबवलेले आहेत. वारी करत असताना आपल्या समवेत असणारे वारकरी त्यांची उत्तमोत्तम सेवा, सर्वांशी सहिष्णुतेचं वागणं आणि सर्वांना प्रेमाने आनंदाने घेऊन कुठल्याही प्रकारचा जातीभेद वर्णभेद न करता आम्ही सर्व भगवंताचे लेकरे आहोत असा दृढ निश्चय करून एकमेकाचे सुखदुःख वाटून घेऊन खऱ्या अर्थानं वारीचा आनंद लुटत असतो. ज्याप्रमाणे निसर्ग आपल्यावर कृपा करत असतो, नद्या आपल्यावर उपकार करत असतात, त्याचप्रमाणे वारकरी देखील संत शिकवणीचा झरा गावोगावी फिरून वाटत असतात आणि संतांची शिकवण संतांनी घालून दिलेल्या मार्गावरती मार्गस्थ राहण्याचा प्रयत्न करत असतात आणि इतरांना सांगत देखील असतात.
महाराज, पंथीनी पंथी पेटून एक दीपमाळ तयार होती.
फुलांनी फुलमाळ तयार करून एक फुलमाळ तयार होती आणि माणसाला माणूस जॉईंट करून एक सुंदर असं तुम्ही नातं तयार केलेलं आहे. कान्हू पाठक महाराजांनी माहूरगडची राणी आदिमाया शक्ती कुलस्वामिनी यमाई काय केलेली की त्यावेळेस त्या ठिकाणून म्हणजे खोरीवरून देवीला जाऊन आज त्यांच्या आचार भक्तीमुळं आज कनेरसरमध्ये काय केलेलं आहे की आई साहेबांना घेऊन आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने तुम्ही आज बालगोपाळांचा मेळा घेऊन कुठं आशा आली आषाढवारी चला जाऊ पंढरपुरी, जेव्हा लागलीच हे असं तुमच्या जीवाला तर आस लागलेली आहे, तर या लोकांना कशा पद्धतीने नेणार आणि त्यांची कशा पद्धतीने तुम्ही परत हे करणार आहात?
भेटी लागे जीवा लागली शास, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. खरं पाहिलं तर जो सैनिक लढण्यासाठी सीमेवर जो अतिशय उत्सुक असतो, जशी एखादी प्रणयने आपल्या प्रियकराला भेटण्यासाठी उत्सुक असते, तसा वारकरी देखील पांडुरंगाच्या ओढीसाठी अगदी आसावलेला असतो, भावूक झालेला असतो. कधी एकदा तो पंढरपूरला पोहोचेल आणि त्या पांडुरंगाचं दर्शन होईल, पांडुरंगाचं मुख पाहिल, अशी त्याला तळमळ लागलेली असते. अशा प्रकारचे सर्व वारकऱ्यांची एक तीव्र इच्छा असते की आपण सर्वजण हा प्रवास संपून पांडुरंगाच्या दर्शनाला त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचणार असतो. खरं पाहिलं तर असं म्हणतात, गारुडी जगतो गारुडी जगतो सापाच्या जीवावर, मारवाडी जगतो मापाच्या जीवावर, पण माझा वारकरी जगतो त्या पंढरपूरच्या बापाच्या जीवावर. अशा प्रकारची सर्व वारकऱ्यांची भावना या ठिकाणी असते आणि त्यामुळं कुठलीही अडचण न येता वारीचा प्रवास अगदी आनंदाने आणि सुखकर होतो.
महाराजांनी अतिउत्कृष्ट सांगितलं की बरे केले ज्ञानदेवा आम्हा सांगितलं हरिपाठ, साध्या भोळ्या माणसांना केला तो परिपाठ. या युक्तीप्रमाणे काय केलेलं आहे की त्यांनी सांगितलं की साधूची उपमा दिली, प्रत्येक व्यक्तीची उपमा दिली. महाराज तुम्ही असं तुमचं पाऊल पुढे पुढे जावं आणि पंढरीचा राजा पांडुरंग जो कडेकटेवरती म्हणजे हात विटे म्हणजे हात कडेकटेवर उभा राहून हात कडेकटेवर घेतलेले आहेत त्याचे आशीर्वाद तुम्हाला असेच भेटावेत आणि त्यांचं दर्शन मिळावं ही तुम्हाला खरं आज ह्या जाण्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. महाराज तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, शक्तीच्या आई तीरावर आणि भक्तीच्या पैल तीरावर पावडलेल्या संतांच्या भूमीमध्ये संत ज्ञानी राधा ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने काय केले की भगवा पताका तुम्ही आता खांद्यावरती घेतलेली आहे. तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान होणार आहे, कान्हू महाराजांची पालखी प्रस्थान होणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही हसत खेळत त्या पाचही दिंड्यांचा मेळा कशा आनंदाने आणि कशा दुधमे सक्कर कशी टाकणार आहात?
जगाला शांती आणि सुखाचा संदेश देणारा जर कोणता संप्रदाय असेल तर तो आमचा वारकरी संप्रदाय. इथंच आमच्या सगळ्या साधू संतांना समान अधिकार दिला. महाराज म्हणतात, खट नट यावे शुद्ध होणे जावे, दवंडी पिटवी भावे चोखा मेळा. खरं म्हणजे या दैवतानं आणि या भक्ती क्षेत्रानं लोकांचा पहिल्यांदा स्वीकार केलाय आणि नंतर सुधार केलाय. खरं तर थोर साहित्यिक आचार्य अत्रे यांचे वारीच्या विषयी फार सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात, महाराष्ट्राचा देव विठोबा, महाराष्ट्राचा देव विठोबा, मोक्षपीठ हे पंढरपूर आणि आषाढी कार्तिकी वारी हा महाराष्ट्राचा लोकधर्म आहे. त्या लोकधर्माचा जो जागर करतो त्याला वारकरी म्हटलेले आहे. वारी हे महाराष्ट्राचं वैभव वैभव. दहा ते पंधरा लाख लोकांनी एका रांगेमध्ये चालायचं, एका लयीमध्ये चालायचं, कुठेही शिस्तीचा भंग झालेला दिसत नाही. सगळं वातावरण माऊलीमय असतं, सगळं वातावरण ज्ञानोबा तुकोबांच्या अभंगानं दुमदुमून गेलेलं असतं. खऱ्या अर्थाने जीवनातील आनंद त्या वारीच्या काळात खऱ्या अर्थानं आम्हा वारकऱ्यांना प्राप्त होतो.
वा वा महाराज, अभिनंदन. तुम्ही फार मस्तपैकी संतांची वाणी, कारण तुम्ही एक महाराज आहात आणि महाराज या अर्थाचं म्हणजे तुम्ही मला विश्वविद्या जी बुद्धी पांडुरंगाने दिलेली आहे त्या अनुषंगाने तुम्ही समाज प्रबोधनाचं एक काम केलेलं आहे. या म्हणजे कनेरसर गावचे आज म्हणजे कनेरसर गावचे ज्येष्ठ आणि मार्गदर्शक आणि ज्यांना जास्ती अनुभव आहे त्यांना त्यांच्याकडे आपण जातोय. पाटील, महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आई माझी, आणि ह्या आदिमाया शक्तीच्या दारामध्ये कान्हूपाठक महाराजांची पालखी प्रस्थान होत असते दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी आलेली आहे. तर तुमच्या गावामध्ये हा एक मोठा वैभवात भर घालणारे एक म्हणजे जसं आपण चंदन कपडा लावतो त्या पद्धतीने आज हा एवढा मोठा वैभव आलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या गावाच्या म्हणजे गावाच्या माध्यमातून काय म्हणायचे तुम्हाला?
आपल्याला दरवर्षी या ठिकाणी आपला पालखी सोहळ्याचं आगमन या ठिकाणाहून होत असतं आणि पालखी पालखीचं संतश्रेष्ठ कान्होराज महाराजांच्या पालखीचं आगमन झाल्यानंतर मला वाटतं हा पहिलाच मुक्काम पहिल पहिलाच मुक्काम हा कनेरसर या ठिकाणी होत असतो. आणि ह्या मुक्कामाच्या उद्देशाने आमच्या गावाला एक महिनाभर अगोदरच आनंदमय वातावरण निर्माण होतं. प्रत्येक घराघरातील व्यक्तीला या पालखीचा आस लागते आणि आस लागल्यामुळं हे आपण हे जे पालखी आल्यानंतर आपल्याकडं मुक्कामी या ठिकाणी देवीच्या दारात पालखी मुक्कामी असते आणि मुक्कामी असताना मग अन्नदानाचा कार्यक्रम असेल, भजन कीर्तन असतील, त्याचप्रमाणे काकडा हरिपाठ असेल, या सर्वांच्या नादानं या ठिकाणी आनंदानं सगळं गाव दुमदुमून जातं आणि ही नगरी आनंदमय होते असं या या ठिकाणी मी सांगतोय. त्याचप्रमाणे हे पालखी जात असताना पायीवारीला जे जे वारकरी जात असतात त्यांचा नियोजन व्यवस्थित रस्त्यानं प्रत्येक आपल्या दिंडीवाले पालखीवाले करत असतात. रस्त्याने कुणालाही त्रास होऊ नये या ठिकाणी आपल्याकडं ॲम्ब्युलन्स ठेवलेली असते. त्याचप्रमाणे कुणाला दवाखाना लागला काय लागला त्यावेळी त्या ॲम्ब्युलन्सने आपण त्यावेळी उपलब्ध करून देतो. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं होत असतं. त्याबद्दल या ठिकाणी आपण या ठिकाणी आलात, सर्वजण उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद लुटला. आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन. पाहुणे चालत ती पंढरीची वाट, एकच ध्यास पांडुरंगा, चला जाऊ पंढरपुरा. पांडुरंग हातामध्ये गळ्यामध्ये विना, हातामध्ये टाळ, विठ्ठल विठ्ठल म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोठे पत्रकार महाराष्ट्र.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.